नमस्कार, मी प्रीती, H K recipe मराठीमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत साखर आंबा रेसिपी. चला तर मग आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर साखर आंबा बनवण्यासाठी हे बघा, इथे मी हे दोन आंबे घेतलेले आहेत. तर हे गोड आंबे आहेत, म्हणजे एकदम आंबट पण नाही आणि एकदम गोड पण नाही. तर हे मी पहिले चार तास पाण्यामध्ये भिजत ठेवलेले आहेत आणि नंतर मग हे स्वच्छ कोरड्या फडक्याने हे पुसून घेतलेले आहेत. कारण की आपण जो साखर आंबा बनवणार आहोत तो वर्षभरासाठी बनवणार आहोत, त्यासाठी याला पाणी बि बिलकुल आपल्याला वापरायचं नाही आहे. तर आपल्याला पहिलं काय करायचं आहे, हे आंबे आपल्याला सोलून घ्यायचे आहेत. त्यासाठी पहिलं मी जी लस काढून घेते, नंतर आपल्याला सोलरच्या साहाय्याने असे सोलून घ्यायचे. तुम्ही याच्याऐवजी दुसरे कुठलेही आंबे घेऊ शकता, फक्त त्याच्यामध्ये आपल्याला थोडं साखरेचं प्रमाण वाढवायला लागणार आहे. हे बघा, अशा प्रकारे आपल्याला ही लस काढून घ्यायची आहे. असे आता मी हे आंबे सोलून घेते. ते बघा, इथे हे दोन आंबे मी हे सोलून घेतलेले आहेत. हे बघा, हे वजनाने ना अर्धा किलो इतके आहेत. हे आंबे आहेत ते आता आपण किसून घेणार आहोत. हे बघा, एक ताट घेतलंय आणि मी ते किसणी घेतली आहे. ही बघा, किसणी घेताना ना जी अशी मोठी असते ना तशीच घ्यायची आपण, कारण की मग त्याच्यामधून जो हा किस ना जरा मोठा निघतो, तर मग ते छान वाटतं एकदम. मी तुम्हाला किसून दाखवते. किसताना ना असं जायचं आणि पुन्हा असं वरती यायचं, म्हणजे किस आहे ना त्याचा असा मोठा पडतो. हे बघा, असं लांब लांब किस पडतो, त्यासाठी आपल्याला असं किसायचं आहे. हा आंबा आहे ना, याला आमच्याकडे खोबरा आंबा बोलतात. हा ना एकदम चवीला गोड लागतो, म्हणजे असं आंबट गोड लागतो. तो मी इथे घेतलेला आहे. तुम्ही कोणताही तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही घेऊ शकता. तर अशा प्रकारे आपल्याला हा आंबा किसून घ्यायचा आहे. हे बघा, आता मी किसून घेते. हे बघा, इथे मी दोन्ही आंबे हे सोल किसून घेतले आहेत. हे बघा, अशा प्रकारे. आता आपण मोरंबा बनवणार आहोत. त्यासाठी ना पहिला आपण हे किस जो आपण किसलेला आहे तो मोजून घेणार आहोत. इथे एक मी वाटी घेतलेली आहे मोठी. हे बघा, हे बघा, एक वाटी आणि थोडासा राहिला आहे. या याच्यावरूनच आपल्याला साखर घ्यायची आहे. मी कढई घेतलेली आहे, त्याच्यामध्ये आपण हा किस टाकणार आहोत किसलेला.
आपल्याला एक तीन चार मिनिटे छान असा परतून घ्यायचा आहे. कमी गॅसवरच आपल्याला परतून घ्यायचा आहे, कारण म्हणजे याच्या आंब्यामध्ये जो काही पाणी आहे ना तो आपल्याला थोडंसं आटेपर्यंत आपल्याला थोडंसं असा परतून घ्यायचा आहे, कारण की आपण हा साखर आंबा आहे तो आपल्याला वर्षभर ठेवायचा आहे. त्यासाठी त्यासाठी याच्यामध्ये आपल्याला जे पाणी आहे ते सर्व आपल्याला असं काढून घ्यायचं आहे. त्यासाठी आपण हा दोन तीन मिनिटे छान असा परतून घेणार आहोत. तर हे बघा, इथे एक दोन तीन मिनिटे आपण हा छान असा परतून घेतला. त्याच्यातलं पाणी आहे ना ते सुद्धा आता नाही आहे, बघा पूर्ण आटलेलं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला टाकायची आहे साखर. तर हे बघा, आपला एक वाटी किस होता तर मी ते एक वाटी साखर घालते आणि थोडंसं जास्त होतो आणि याच्यामध्ये थोडीशी आणखीन साखर घालते. त्याच्यानंतर इथे मी चार लवंग घेतलेले आहेत आणि दोन वेलची. आता हे आपल्याला साखर याच्यामध्ये पूर्णपणे अशी मिक्स करून घ्यायची आहे. ही सर्व जी प्रोसेस आहे ना ती आपल्याला कमी गॅसवरच करून घ्यायची आहे, एकदम फास्ट गॅस नाही ठेवायचा आपल्याला. हे बघा, हे साखर आपल्या याच्यामध्ये विरघळून घ्यायची आहे. हे बघा, साखर कशी मस्त आता विरघळत आली आहे आपली. आता ना आपल्याला असंच ढवळतच राहायचं, असं थांबायचं नाही आहे, कारण की मग लागण्याची शक्यता असते खाली, त्याच्यामुळे असं आपल्याला ढवळत राहायचं आहे. हे बघा, इथे दोन मिनटं झालेली आहे आणखीन आपली. हे बघा, साखर तर पूर्णपणे आपली विरघळली आहे, तुम्ही पाहू शकता एकदम पाणी झालेलं आहे साखरेचं. आता आपल्याला असं ढवळतच राहायचं आहे आणि आपल्याला ना एक तारी हा पाक करून घ्यायचा आहे, याच्यापेक्षा आपल्याला जास्त नाही करून घ्यायचा आहे, कारण की जर तुम्ही जास्त जर पाक केलात मग तर नंतर तो साखर आंबा आहे ना तो मग तो एकदम कडक होतो. त्यासाठी आपण फक्त एक तारी पाक होईपर्यंत आपल्याला हे असं ढवळून घ्यायचं आहे. हे बघा, इथे आपले एक पाच मिनटं पूर्ण झालेली आहेत. आता आपण याच्यामध्ये ना मी इथे थोडंसं मीठ घालते, एकदम थोडंसं चवीसाठी, आणि त्याच्यानंतर थोडीशी हळद एक कलरसाठी. या हळदीमुळे ना याला ना साखर आंब्याला छान असा कलरसुद्धा येतो. तुम्हाला जर नसेल टाकायची तर तुम्ही नाही टाकली तरी चालेल, किंवा याच्याऐवजी तुम्ही केशरसुद्धा वापरू शकता. मी ते हळद घालते. हे बघा, छान कलर आला लगेच. अजून आपल्याला एक पाच सात मिनटं तरी हा असाच कमी गॅसवर ढवळून घ्यायचा आहे. हे बघा, इथे आपली आणखीन एक पाच मिनटं झालेली आहेत. एकूण आपल्याला इथे दहा मिनटं लागलेली आहेत. आता आपण जरा चेक करणार आहोत.
तुम्ही पाहू शकता, हे बघा आपली तार अशी व्हायला लागली आहे. हे बघा मस्त अशी. आता आपला हा रेडी झालेला आहे, पण आपल्याला एक मिनिट हा असा आणखीन एक ढवळायचा आहे, एखाद मिनिट फक्त. तर इथे आपला एक मिनिट झालेला आहे आणि तुम्ही पाहू शकता आता आपला साखर आंबा इथे मस्त असा रेडी झालेला आहे. आता हा आपण पूर्णपणे थंड करून घेणार आहोत आणि गॅस बंद करणार आहोत. इथे आपला मस्त असा इथे साखर आंबा आपला रेडी झाला, तुम्ही पाहू शकता. मग थंड होता, गरम होता तेव्हा जरासा एकदम पातळसर वाटला, आता हा थंड झालेला आहे. हे बघा मस्त असा रसरशीत झालेला आहे. आता आपण हा भरून घेणार आहोत. त्यासाठी ते एक मी काचेची बरणी घेतलेली आहे, ही बघा, ही सुद्धा ना स्वच्छ धुवून दोन दिवस उन्हामध्ये कडकडीत अशी सुकून घेतलेली आहे बघा. आणि नंतर मग ही कोरड्या फडक्याने पुसून घेतलेली आहे, कारण की आपण रेसिपीमध्ये सुद्धा पाणी अजिबात वापरलेलं नाही आहे, कारण की आपल्याला हे लोणचं वर्षभर टिकवायचं आहे. आणि हे तुम्ही बाहेर ठेवून सुद्धा हा साखर आंबा आहे तो वर्षभर राहू शकतो, फक्त याला पाण्याचा थेंबही लागता कामा नये. तर आता आपण हा भरून घेणार आहोत. तर आता आपण हा भरून घेणार आहोत. बघा मस्त असा रसरशीत झालेला आहे. आणि याच्यावर ना तुम्ही एक पोळी ना हमखास अगदी एक्स्ट्रा खाऊ शकता, इतका भारी हा लागतो. हे बघा मस्त असा झालेला आहे. आणि या प्रकारे ना तुम्ही साखर आंबा एकदा नक्की करून बघा, एकदम मस्त होतो हा आणि अगदी काही होत नाही, एकदम मस्त एकदम रसरशीत असा हा साखर आंबा तयार होतो. हे बघा. आणि जर तुम्हाला माझी ही जर रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.